पत्ते खेळणाऱ्यावर गुन्हा दाखल. पत्ते खेळणाऱ्यावर गुन्हा दाखल. पत्ते खेळणाऱ्यावर गुन्हा दाखल. विधानसभेत पत्ते खेळणाऱ्यावर गुन्हा दाखल. अरे रामा द्या, अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या, अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या.
जुगारी कृषी मंत्र्याचा, जुगारी कृषी मंत्र्याचा, जुगारी कृषी मंत्र्याचा. माजोर्डा सूरज चव्हाणचा, माजोर्डा सूरज चव्हाणचा, महाविकास आघाडीचा राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. माजोर्डा सूरज चव्हाणवर गुन्हा दाखल. महाविकास आघाडीचा, महाविकास.
सूरज चव्हाण यांनी जे कृत्य केले त्यावर आपलं काय मत आहे?
या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये आमदार खासदारांचं राज आहे का गुंडांचं राज आहे हे लोकांना आता कळायला लागलंय. या ठिकाणी कृषी मंत्री शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून विधानसभेमध्ये जे लोकशाहीचे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये पत्ते खेळतानाच्या व्हिडिओ, पत्ते खेळताना असताना बातम्या या मीडियाला दोन दिवसापासून चालू आहे. शेतकऱ्यांच्या एक रुपयात विमा होता. महाविकास आघाडीच्या सरकार मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे यांनी एक रुपयाचा विमा सुरू केला. या फसवणीक सरकारने तो एक रुपयाचा विमा या वर्षापासून तो रद्द केलेला आहे. रोज या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये पंधरा ते सोळा शेतकऱ्यांच्या आत्महत्या आत्महत्या होत आहेत. वर्षाला पाच हजार सातशे साठ शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. म्हणून या सरकारला आमचं म्हणणं आहे की या सरकारमध्ये असलेला कृषी मंत्री याला पत्ते खेळायला वेळ आहे, पण सरकारच्या आणि शेतकऱ्यांच्या समस्या सोडण्यासाठी वेळ नाही. आणि म्हणून दादांनी साथ न देता या कृषी मंत्र्याला लाच दिली पाहिजे अशी आमची आघाडीच्या वतीने मागणी आहे.